भाद्रपद शुद्ध चतुर्थीला विधिवत पूजा अर्चा करत लाडक्या गणरायाची घरोघरी प्रतिष्ठापना करण्यात आली. बाप्पांच्या आगमनानं सर्वत्र भक्तिमय वातावरण झालंय. पाच दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जयघोषात लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. रविवारी सायंकाळनंतर मोती तलावात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत गणेश मूर्तींचं विसर्जन सुरू होतं. ग्रामीण भागात देखील पाच दिवसांच्या गणेशाला पुढच्या वर्षी लवकर येण्याचं वचन घेत जड अंतःकरणानं निरोप देण्यात आला. भजन, आरती, फटाक्यांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला होता. रात्री उशिरा मोठ्या भक्तिभावानं गणरायाला निरोप देण्यात आला. मोती तलाव इथं विसर्जन स्थळी नगरपालिकेतर्फे खास आयोजन करण्यात आलं. पोलिसांचाही कडक बंदोबस्त होता. पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी जातीनिशी उपस्थित राहत पाहणी केली. पाच दिवसांच्या गणरायाला भक्तिभावानं निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले. गणेश भक्तांना कोणतीही समस्या भासू नये यासाठी यंदाही चोख व्यवस्था केली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.